जर खूप सारे पैसे कमवायचे आहेत तर आजच लावा ही चार रोपे. रोडपती होतो करोडपती. त्यासोबत आपण हेही पाहणार आहोत की अशी कोणती रोपे आहेत जी आपण चुकूनसुद्धा आपल्या घरी लावता कामा नये आणि चुकून जर ती रोपे तुम्ही घरी लावली असतील किंवा उगवून आली असतील तर ते लवकरात लवकर त्या रोपांना आपल्याला काढायचं आहे. त्यामुळे या व्हिडिओला ध्यान देऊन पहा आणि नवीनच जर चॅनेलवरती आलेलं असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. स्वामी भक्त हो, वनस्पती शास्त्रांच्या अनुसार अशी काही झाडे रोपे असतात जे आपल्या जीवनात चालू असलेल्या वादांच्या समस्यांना समाप्त करतात. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठीही आपली बरीच मदत करत असतात. झाडे रोपांमध्ये बऱ्याच दिव्य शक्तींचा वास असल्याचे मानले गेले आहे. श्रीहरी श्री विष्णूंचा वास मानला जातो, श्री लक्ष्मीचा वास मानला जातो. खास करून जर आपण पिंपळ वृक्षाविषयी बोलले तर याच्यामध्ये सर्व देवी देवता आणि सकारात्मकतेचा संचार खूपच जास्त मोठ्या प्रमाणात असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी अशा चार रोपांच्या बाबतीत सांगणार आहे. त्यांना घराच्या अंगणात लावल्यानंतरनं तुमच्या घरातून निर्धनता, गरिबी, आर्थिक तंगी, नजरदोष, रोग व आजार यासारखे सर्व काही समाप्त होऊन जाणार आहे. ज्या दिवशी तुम्ही हे रोप घरामध्ये लावाल त्याच दिवसापासून तुमच्या घरात धनाची बरकत व्हायला सुरुवात होईल. गरिबातील गरीब व्यक्तीसुद्धा या रोपाला घरात लावल्याने अतिशीघ्र धनवान लक्ष्मीच्या कृपेने मालामाल बनू शकतो. तर चला तर मग जाणून घेऊयात अशी कोणती आहेत ते शुभदायी रोपे. बघतो हो, पहिल्या नंबरला येते शिवलिंगाचे रोप. शिवशंकर भोलेनाथांनी प्राचीन ग्रंथामध्ये आपले स्वरूप असल्याचे सांगितलेले आहे. याच्या बीजाची आकृती जी असते ती शिवलिंगासारखीच असते, त्यामुळे यास शिवलिंगाचे नाव असे दिलेले आहे. हे पण रोप ज्या पण घराच्या अंगणात लावलेले असते त्याच्या घरामध्ये स्वयं शिवशंकराचे गण अशा घरांमध्ये येऊन त्या घराच्या निर्धनतेला, गरिबीला, सर्व प्रकारच्या दूषित बाधांना, सर्व रोग व आजारांना दूर करतात आणि त्याचसोबत तुमच्यावर जे पण दोष लागलेले असतात तेही सर्व तत्काळ नष्ट करून टाकतात. ज्या घरी शिवलिंगाचे हे रोप असते त्या घरी शिवशंकर महादेवांची कृपा स्वयं वर्षाव करू लागते. मग ते घर पूर्णपणे कुटुंब, परिवार सुख समृद्धीने आनंदाने भरून जाते. दोन नंबरला आहे मधुमालती. याचा सुगंध असा आहे की याच्यापासून कोणीही वाचू शकत नाही. स्वयं देवी देवताही याच्या सुगंधापासून वाचू शकत नाही. याच्या फुलांची माळ स्वयं माता लक्ष्मी धारण करते. जेवढे पण देवी देवता आहेत ते सर्व यास आपल्या गळ्यात धारण करतात. याचा सुगंध मधुर सुगंधाच्या कारणामुळेच हे ज्या पण ठिकाणी असते तिथे माता लक्ष्मी निवास करू लागते. कारण की माता लक्ष्मीला याचा सुगंध कोणत्याही परिस्थितीत घेऊनच येतो. जर तुम्हीही तुमच्या निर्धनी आयुष्यापासून सुटका करू इच्छिता तर हे रोप आपल्या घरामध्ये आवर्जून लावा.
हे रोप ज्या पण घरामध्ये लावलेले असते तेथे स्वयं लक्ष्मी माता येऊन घरात त्या निवास करू लागते. असे घर धनधान्याने भरून जाते. भक्त हो, नंबर तीनला आहे कनेरीचे रोप. कनेरीचे रोप हे खूप लाभदायक असते. शास्त्रीय मान्यतेच्या अनुसार जेवढं पण पुण्य तुम्हाला दहा हजार सु सुवर्णमुद्रा दान केल्याने मिळते तेवढंच पुण्य तुम्हाला फक्त एक कनेरीचे फूल अर्पण केल्याने मिळत असते. त्यामुळे कनेरीच्या फुलांना शास्त्रामध्ये पवित्र पुष्प सांगितले गेले आहे. जर कोणी या कनेरीच्या फुलाची माळ करून श्री गणपतीला धारण करतो तर त्याच्या गरिबीमागील जन्मांचे दोष समाप्त होतात. कनेरीचे रोप घरी लावल्याने स्वयं शंकराला घरी बोलावल्याप्रमाणे असते. असे मानले जाते की या रोपाला शंकराचे स्वरूप मानले गेले आहे. त्यामुळे शक्य असेल तर कनेरीचे एखादे रोप आवर्जून आपल्या दारामध्ये लावा. शेवटच्या स्थानी येते कढीपत्त्याचे रोप. कढीपत्त्याचे रोप तुम्हाला अगदी कोठेही सहज मिळू शकते. यास लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार बनून राहतो. या रोपांच्या पानांचा सुगंध शनी, राहू व केतू यांना अत्यंत प्रिय आहे. यामुळे या रोपास लावल्याने ते नेहमीच प्रसन्न राहतात. तर हे चार रोपे अशी आहेत की त्यांना आपल्या दाराच्या अंगणामध्ये आपल्याला लावायचे आहे. तर ही चार रोपे अशी आहेत ना, यांना लावल्याने घरातील बऱ्याचशा समस्या सुटतात. प्राचीन मान्यतेच्या अनुसार, वास्तुशास्त्राच्या अनुसार आपल्या घरी आवर्जून लावलेली असावीत. चला तर मग जाणून घेऊयात अशी काही रोपे आहेत की यांना लावल्याने घरामध्ये नकारात्मकता वाढू लागते. शास्त्रांमध्ये या रोपांना लावल्यास कडक निर्बंध आहे. काही घरांमध्ये मंदारचे रोप लावले जाते, याला आपण रुई पण म्हणतो. पण बघतो हो, वास्तुशास्त्रानुसार या रोपास घरात लावता कामा नये. कारण की वास्तुशास्त्रामध्ये असे मानले जाते की ज्या रोपांमधून दुधासारखे सफेद द्रव्य निघतो अशी रोपे घरात नकारात्मकतेला वाढवतात. नंबर दोन, काही लोक पहा आपल्या घरामध्ये सजावटीच्या रूपात खजुरासारख्या रोपांना लावतात. पण खजुराच्या रोपास आहे ना कधी पण आपल्या घराच्या आसपास लावता कामा नये. याच घरी लावल्याने आर्थिक तंगी होऊ लागते. नंबर तीन, तसेच बरेच लोक घरी पिंपळाचे रोप लावत नाहीत, पण पावसाळ्यात आहे ना अचानक आहे ना ते आजूबाजूला भिंतीवर पिंपळाचे रोप उगवूनच येते. यास काही वेळा लोक तसेच राहून देतात, पण हे योग्य नसते. वास्तू वास्तुशास्त्र हे सांगते पिंपळाच्या रोपास घरी चुकूनसुद्धा लावता कामा नये. याने तुम्हाला धनाची हानी होऊ लागते. जर तुमच्या घरी पिंपळाचे रोप आपोआप उगवून आले तर तुम्ही काय करा, यास तोडवू नका. याची पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर यास प्रेमभावाने काढून एखाद्या मंदिराजवळ किंवा एखाद्या मंदिराच्या परिसरात नेऊन त्याला तुम्ही तिथे लावू शकताय. नंबर चार, ज्या रोपांच्या फांद्यांना तोडल्यावर त्यातून दुधासारखा सफेद द्रव्य निघतो अशा रोपांना घरात लावल्याने घरामध्ये रोग दोष लागतात.
ज्या रोपांच्या फांद्यांना पहा काटे असतात अशा रोपांनाही आपल्याला घरापासून लांब ठेवायचे आहे, गुलाब वगळता. वास्तुशास्त्राच्या अनुसार चिंचेचे रोप घरात अथवा गार्डनमध्ये कधी असता कामा नये. घराच्या आजूबाजूस चिंचेचे रोप असणे शुभ मानले जात नाही. शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे की चिंचेचे रोप जेथेही असते तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात बऱ्याच प्रकारच्या समस्या येऊ लागतात. परिवारातील सदस्यांना रोग आजारांचा सामना करावा लागतो. नंबर सहा, बरेच लोक शोसाठी आहे ना घरामध्ये नागफणीची रोपे आपल्या घरामध्ये लावत असतात. शास्त्रानुसार नागफणीचे रोप घरात लावल्याने घरात भांडणे, क्लेश, कलह यांची स्थिती कायम बनून राहते. नंबर सात, काही लोकांच्या घरामध्ये अंगणात बोरांची रोपंसुद्धा असतात. पहा, बोराचे रोप जर अंगणात असतील ना तर तुमच्या रोजच्या जीवनाच्या कार्यभारात अनेक समस्या उत्पन्न होऊ लागतात. जसे की वास्तुशास्त्राच्या अनुसार घरी काटेरी रोप लावू नयेत. ही रोपे नकारात्मकतेचा प्रभाव देतात. याच कारणांनी घरामध्ये आर्थिक तंगी येते. तर यासाठीच ही रोपे तुम्ही तुमच्या घरामध्ये कधी लावता कामा नये. बरं, आता व्हिडिओ पूर्ण पाहिलाय, कोणती रोपे घरात असावी कोणती नसावी हे जर लक्षात आले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जी रोपे घरामध्ये नसावी ती काढून बाहेर टाकण्याचा नक्की प्रयत्न करा. चला मग, श्री स्वामी समर्थ.